ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या एकशे अठराव्या अध्यायामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक सत्तरावा. अपूर्यमानम अचलम प्रतिष्ठम समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामाय प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न काम कामे. अर्थ असा आहे की जसे संपूर्ण नद्यांचे जल चारी बाजूंनी पाण्याने परिपूर्ण असलेल्या समुद्रात येऊन मिळते, परंतु समुद्र आपल्या मर्यादेत अचल स्थित राहतो, तसेच संपूर्ण भोग पदार्थ ज्या संयमी मनुष्याला विकार उत्पन्न न करताच प्राप्त होतात, तो मनुष्य परमशांतीला प्राप्त होतो, भोगांची कामना करणारा नव्हे. खूप सुंदर श्लोक आहे. भाषांतर असं आहे की ज्याप्रमाणे नेहमी पाण्याने पूर्ण भरलेला समुद्र त्यात पाणी शिरत असताना स्थिर राहतो, त्याप्रमाणे कामेच्छा शिरत असताना जो वागतो तो शांतीस प्राप्त होतो, कामनांची कामना करणारा नाही. व्याख्या: पावसाळ्यात ओढे आणि नद्यांचे पाणी भरपूर वाढते आणि पुष्कळ नद्यांना खूप मोठा पूर येतो, परंतु जेव्हा ते पाणी चारी बाजूंनी जलाने परिपूर्ण असलेल्या समुद्राला येऊन मिळते तेव्हा समुद्राची पातळी मुळीच वाढत नाही, तर समुद्र आपल्या मर्यादेतच राहतो. आणि जेव्हा उन्हाळ्यात ओढे आणि नद्यांचे पाणी फार फारच कमी होते तेव्हा समुद्राची पातळी काहीही कमी होत नाही. तात्पर्य, ओढे नदीचे पाणी अधिक आल्याने अथवा कमी झाल्याने अथवा मुळीच न आल्याने, तसेच वडवानळ म्हणजे पाण्यात उत्पन्न होणारा अग्नी उत्पन्न झाल्याने आणि सूर्याच्या किरणाने पाण्याचे पाण्याचे शोषण होण्याने समुद्रात काहीही फरक पडत नाही. तो वाढत नाही अथवा कमीही होत नाही. त्याला ओढा नदीच्या पाण्याची अपेक्षा राहत नाही. तो जसाच्या तसा नित्य आणि परिपूर्ण असतो आणि आपल्या मर्यादेचे कधीही उल्लंघन करत नाही. पहा, तद्वत कामा या ठिकाणी कामाह पदकामनांचा वाचक नाही, तर ज्या पदार्थांची कामना केली जाते त्या भोग पदार्थांचा वाचक आहे.
तद्वत कामः यम प्रविशंती सर्वे स शांतिमाप्नोति. तसेच संसारातील संपूर्ण भोग त्या परमात्मतत्व जाणणाऱ्या संयमी मनुष्याला प्राप्त होतात, त्याच्यासमोर उभे राहतात, परंतु ते त्याच्या म्हणविल्या जाणाऱ्या शरीरात आणि अंतःकरणात सुख दुःख रूप विकार उत्पन्न करू शकत नाहीत. म्हणून तो परमशांतीला प्राप्त होतो. त्याची जी शांती असते ती परमात्मतत्वामुळे असते, भोग पदार्थांमुळे नव्हे. समजून घेतलं पाहिजे की संसारातील संपूर्ण भोग त्या परमात्मतत्व जाणणाऱ्या संयमी मनुष्याला प्राप्त होतात, त्याच्यासमोर उभे राहतात, परंतु ते त्याच्या म्हणविल्या जाणाऱ्या शरीरात आणि अंतःकरणात सुख दुःख रूप विकार उत्पन्न करू शकत नाहीत. ही जी अवस्था आहे ही सिद्ध अवस्था आहे, योग अवस्था आहे, लक्षात घेतलं पाहिजे. येथे समुद्र आणि नद्यांच्या पाण्याचा जो दृष्टांत दिला आहे तो स्थितप्रज्ञ मनुष्याच्या बाबतीत पूर्ण जुळत नाही, कारण समुद्र आणि नदीच्या पाण्यात सजातीयता आहे. अर्थात जे पाणी समुद्रात आहे त्याच जातीचे पाणी नदीद्वारा येते आणि नदीद्वारा ते पाणी येते जे त्याच जातीचे समुद्रात पाणी आहे. परंतु स्थितप्रज्ञ आणि सांसारिक भोग पदार्थात इतका फरक आहे की हे समजून सांगण्यासाठी रात्र व दिवस, आकाश व पाताळ हा दृष्टांत देखील अपुरा पडतो. कारण की स्थितप्रज्ञ मनुष्य ज्या तत्वात स्थित असतो ते तत्व चेतन आहे, नित्य आहे, सत्य आहे, असीम आहे, अनंत आहे. आणि सांसारिक भोग मात्र, पदार्थ मात्र जड, अनित्य, असत, सीमित आणि अंत असणारे आहेत. दुसरा फरक असा आहे की समुद्रात तर नदीचे पाणी जाते, पण स्थितप्रज्ञ ज्या तत्वात स्थित असतो त्या ठिकाणी हे सांसारिक भोग पदार्थ पोहोचतच नाहीत, तर केवळ त्याचे म्हणविल्या जाणाऱ्या शरीर अंतःकरणापर्यंतच पोहोचतात. म्हणून समुद्राचा दृष्टांत केवळ त्याच्या म्हणविल्या जाणाऱ्या शरीर आणि अंतःकरणाच्या स्थितीला दाखवण्यासाठीच दिला गेला आहे. त्याच्या वास्तविक स्वरूपाला दाखवण्यासाठी कोणताही दृष्टांत नाही. ही वस्तुस्थिती आहे. न काम कामानी न कामकामी, ज्यांच्या मनात भोगपदार्थांची कामना आहे, जे पदार्थालाच महत्त्व देतात, ज्यांची दृष्टी पदार्थापलीकडेच असते, त्यांना सांसारिक भोग कितीही मिळाले तरीही त्यांची तृप्ती होऊ शकत नाही. त्यांची कामना, दाह, संताप नाहीसा होऊ शकत नाही. तर मग त्यांना शांती कशी मिळू शकेल? कारण चेतन स्वरूपाची तृप्ती जड पदार्थांपासूनच होऊ शकत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे.
परिशिष्ट भाव असा आहे की आपल्या कामनेमुळेच हा संसार जड दिसतो, वास्तविक तर हा चिन्मय परमात्माच आहे. वासुदेव हा सर्वम, आपल्याला दिसतं फक्त कामनेमुळे. अध्याय सातवा गीत गीतेचा श्लोक एकोणीसावा. सद सच्चा हम अर्जुन, गीता अध्याय नववा श्लोक एकोणीसावा. म्हणून जेव्हा मनुष्य कामनारहित होतो तेव्हा त्याच्यावर सर्व वस्तू प्रसन्न होतात. परंतु वस्तू उत्पन्न झाल्याची ओळख ही आहे, वस्तू प्रसन्न झाल्याची ओळख ही आहे की त्या निष्काम पुरुषाजवळ वस आवश्यक वस्तू आपोआप येऊ लागतात. त्याच्याजवळ येऊन सफल होण्यासाठी वस्तू आतुर राहतात. परंतु कामना न राहिल्यामुळे वस्तू प्राप्त झाल्या असताना अथवा झाल्या नाहीत तरी त्याच्या अंतःकरणात कोणताही विकार किंवा हर्ष निर्माण किंवा उत्पन्न होत नाही. पहा, त्याच्या दृष्टीत वस्तूंचे कोणते मूल्य महत्त्व नसतेच. या उलट कामना असणाऱ्या मनुष्याला वस्तू प्राप्त होत अथवा न होत त्याच्या अंतःकरणात सर्व काळ अशांती कायम राहते. या श्लोकामध्ये शांती मापनोती म्हटलेलं आहे. म्हणजे तो शांती त्याला प्राप्त होत नाही किंवा त्याला शांती प्राप्त होत नाही, तो शांतीला प्राप्त होतो. लक्षात घेतलं पाहिजे. गीतेची ही भाषा विलक्षण आहे. जिथे जे प्राप्त होतं असं म्हटलेलं आहे तिथे ते आत्मतत्व जे आहे त्याच्यामध्ये ती शांती असल्याची अनुभूती होते आणि तो शांतीला प्राप्त होतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि समुद्रामध्ये ज्या पद्धतीने सर्व बाजूनी पाणी शिरत असताना समुद्र स्थिर असतो, तसं सर्व बाजूनी सर्व प्रकारचे विकार शिरत असताना हा स्थिर राहतो. अशाला ही शांती प्रदान त्याला मिळते, तो शांतीला प्राप्त हो. पहा. आणि कामकामी म्हणजे काय म्हटलेलं आहे, जो ह्या सगळ्या प्रकारच्या ह्या वासना आत शिरत असताना तो त्या वासनांच्या आहारी जातो, त्याच्यात कामना आणखीन पुन्हा कामना त्या निर्माण होतच राहतात आणि तो त्याच्या आपूर्तीसाठी झटत राहतो. पहा, त्याला शांती नाही प्राप्त होत, तो सतत अशांत राहतो. हे जागोजागी आपल्याला अनुभवायला मिळतं आणि पाहायलाही मिळतं खूप ठिकाणी. तर हे अत्यंत व्यवहारी अशी गोष्ट इथे भगवंत सांगतात. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? आता पुढील श्लोकात स्थितप्रज्ञ कसा चालतो या प्रश्नाच्या उत्तराचा उपसंहार करीत आहेत. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.